देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
मी पंकजा गोपीनाथ मुंडे. दरवर्षी मी असा व्हिडिओ करते. खूप तरुण, खूप युवा, खूप लोक या मेळाव्याला राज्यभरातून येत आहेत. प्रचंड उत्साह आहे, प्रचंड फोन करतायत, ताई आम्ही येतोय, ताई आम्ही येतोय. या, जरूर या, तुमचं स्वागतच आहे, मेळावाच तुमचा आहे, मीच तुमच्या बोलावण्याने येत असते. परंतु येत असताना काही गोष्टींची काळजी घ्या. एक, सकाळी वेळेवर थोडं लवकर निघा. दोन, आपण आपलं वाहन दुचाकी असेल किंवा चारचाकी असेल कमी स्पीडनी चालवा, फार जोरात चालवू नका. कुठलीही हुल्लडबाजी करायला आपण कधीही कुठलंही प्रोत्साहन देत नाही, त्यामुळं उत्साहात या, फार फास्ट आपली गाडी चालवू नका. घरातून सकाळी निघताना थोडंसं घरातून दशम्या वगैरे, चपाती, धपाटे, भाकरी काहीतरी बांधून आणा. त्याचबरोबर गुळाची एखादी ढेप असू द्या, गुळाचे खडे असू द्या, साखरेचं एखादी पुडी असू द्या सोबत, पाण्याच्या भरपूर बाटल्या आपल्या वाहनामध्ये ठेवा. पाणीमध्ये साखर आणि मीठ करून त्याचा घोळ तयार करून सोबत ठेवा. आपल्या खिशामध्ये लिमलेटच्या गोळ्या ठेवा, चॉकलेट ठेवा, जेणेकरून आपल्याला तिथे उन्हाचा त्रास होणार नाही. आसनस्थ झाल्यावर आपल्याजवळ या वस्तू असतील, आपल्या खिशामध्ये असतील, याची नक्कीच दक्षता घ्या. कुठलीही ट्रॅफिक जॅम न करता, कोणत्याही वाहनाला अडथळा न करता सगळ्यांनी तिथे पोहोचण्यासाठी आपलं पण योगदान आवश्यक आहे. त्यामुळे गाडी रस्त्याच्या कडेलाच पार्क करा, जेणेकरून रस्ता अडणार नाही. तुमच्यावर माझं खूप प्रेम आहे, जीवापाड प्रेम आहे. माझ्यावरही तुम्ही खूप प्रेम केलंय, मला खूप सन्मान दिलेला आहे. तुमचा अधिकार आहे हा दसरा मेळावा. तुम्हीच ही परंपरा कायम ठेवण्यासाठी मला भाग पाडलंय आणि ती परंपरा यशस्वी केली आहे. तुमच्यासाठीच मी येत आहे, तुम्ही माझ्यासाठी येत आहात. आपण दोघेही भगवान बाबांसाठी येत आहोत. आपण परंपरा जपण्यासाठी येत आहोत. हा मेळावा परंपरा जपण्यासाठी आहे, आपुलकी जपण्यासाठी आहे, परस्पर प्रेम जपण्यासाठी आहे. हा मेळावा सगळ्या माणसांना सन्मान देणारा मेळावा. या मेळाव्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक येतात, उत्साहाने सहभागी होतात, जल्लोष करतात, सीमोल्लंघन करतात, सोनं लुटतात, विचारांचं सोनं, संस्कारांचं सोनं आणि आनंदाने आपापल्या घरी जातात. तीच परंपरा यावेळी वर्षी कायम ठेवायची आहे. माझ्यावर प्रेम आहे, मुंडे साहेबांवर प्रेम आहे, भगवान बाबांवर प्रेम आहे. तो शांततेचं, शिस्तीचं आणि सतर्कतेचं प्रदर्शन करेल याचा मला विश्वास आहे. भेटूयात मग बारा ऑक्टोबरला आपली परंपरा, आपला दसरा साजरा करण्यासाठी, सीमोल्लंघनासाठी. वेळेवर या.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.